नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील आणि महाराष्ट्रातील सर्व ड्रायव्हर लोकांनी, म्हणजे जे चालक लोक आहेत त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा.
हां.
आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ प्रत्येकानं ऐका आणि एकमेकाला शेअर करा. तर आता जो आपण वाहन चालवताना हवालदार लोक जे दंड मारतात, आता दंड चालकानं कुठलाही भरायची काहीही गरज नाही. हा जो दंड आहे तो दंड ज्याच्या नावावर गाडी आहे त्यानंच भरायची आहे. मग तो रिक्षाचा ड्रायव्हर असून द्या, भाड्याची रिक्षा चालवून द्या, टॅक्सी चालवून द्या, ट्रकचा ड्रायव्हर असून द्या, ओला कोलाचा ड्रायव्हर असून द्या, कोण बी असून द्या. त्याच्यामुळं ह्या कायद्यामुळं ड्रायव्हर लोकांना एवढी राहत झालेली आहे की आता त्यांनी कितीही त्या मोबाईलवरती दंड येऊन द्या, तो मालक जाणे
बरोबर.
आणि सरकार जाणे, सरकार आणखीन तो वाहन मालक बघून घेईल.
बरोबर.
ड्रायव्हर लोकांनी तुम्हाला तो ठराविकच पगार देतो आणि गाडीचे पेपर वेपर अपडेट ठेवायचे, ही जबाबदारी मालकाची आहे, ड्रायव्हरची नव्हे. ड्रायव्हर त्याला शिफ्ट देतो. रिक्षा जरी चालवायची म्हणलं तर एका एका माफियाकडे तीन पन्नास साठ चाळीस गाडी आहेत, ह्या बी बँकेच्या बिंकेच्या गाड्या ओढून आणलेल्या आहेत.
बरोबर आहे की. हां.
हा, त्याला इन्शुरन्स नाही, टॅक्स नाही, मारून देत ना फाईन. तो ज्याच्या नावावर गाडी आहे तो बघून घेईल. कुठल्याही ड्रायव्हरनं, कुठलाही तुमचा मालक असून द्या, किती बी फाईन असून द्या, तो म्हणेल हा फाईन तू भरायला पाहिजे. त्याला स्पष्ट सांगायचं, मी फाईन भरणार नाही, मला तुझी गाडी चालवायची बी जरूरत नाही, तुझ्या गाडीचा फाईन आहे तू भरायचा आहे. हे लक्षात ठेवायचं. जोपर्यंत ड्रायव्हर लोक बोलत नाहीत तोपर्यंत मालक लोक लाईनीवर येत नाहीत. एका एका माफियाकडं तीस तीस चाळीस चाळीस रिक्षा आहेत, त्या कुणाच्या बी वडून आणलेल्या आहेत, बेकायदेशीर परवानेही वापरतात. रिक्षा चालकांनी तर बिनधास्त बोलायचं, तुला मी शिफ्ट देतोय ना, आणि तू म्हणशील तीनशे दे चारशे दे, कसली तुला तीनशे चारशे शिफ्ट द्यायचे आहे? हे बी प्रत्येकानं म्हणायचं आहे, बिनधास्त बोलायचं आहे. तुम्ही रिक्षावाल्यांनी जोपर्यंत बोलत नाहीसा, जोपर्यंत आवाज करत नाहीसा, तोपर्यंत तुमची लूट गुरु तुमचे नेते आणि हे टुळकी आहेत हे करणार. आणि त्याच्यामुळं आर टी ओवाल्यांचं वाहतूकवाल्यांचं फावलेलं आहे, म्हणून तुमच्याकडून ही वसुली करतात.
गाडी आली बरं का मुन्सिपाल्टी.
तर प्रत्येकानं लक्षात ठेवा, प्रत्येक चालकानं लक्षात ठेवा की आपण गाडीचं भाडं देतो, जो शिपनं गाडी चालवतो, समजा रिक्षा शिपनं चालवतो, त्यानं तर बिलकुल दहा पैसे बी भरायचे नाहीत.
हां.
तो मालक जाणे आणि तू जाणे, तुला पासिंग कवा करायची करून घे जा. हा, मी तुला शिप देतोय, गाडीचे पेपर ओके मला पाहिजे, नाहीतर मला काय तुझ्या गाडीची गरज नाही. हे प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे आणि प्रत्येकानं चालकानं आनंदात राहायचं आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि दहा पैसे मागितले तरी दंड भरायचा नाही. तुझं तू भरजा, मला काहीही त्याचं देणं घेणं नाही. सरकार आणखीन तू बघून घे. हा, ते ऑनलाईनचे दंड आहेत, ते कुठून बी किती बी येऊन जात. त्याच्यामुळं रिक्षा टॅक्सी चालकाच्या चालकांनी तर बिलकुल घाबरायचं नाही. हा दंड ज्याच्या नावावर रिक्षा आहे, लय उड्या मारतात परमिटवाला परमिटवाला, हमार परमिट है, हमार रिक्षा है, हमार गुरु है, गुरु आओ गुरु जानो और तुम जानो, मैं दस पैसा भी दंड ऑनलाइन का भरूंगा नहीं. वो परवाना धारक ने ही भरना है, जिसके नाम पे वाहन है उसने ही वो दंड भरना है. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.